पार्किन्सन्स मित्रमंडळ पुणे हा एक पार्किन्सन्ससाठी काम करणारा सपोर्ट ग्रुप आहे. तर त्याचे हे तीन शुभार्थी आणि काही कार्यकारिणी सदस्य आम्ही ह्या चिपको आंदोलनात आज आलो. पेशंट्स आहेत, भवितव्य जरी चांगलं नसलं तरी ह्या पेशंट्सना आणि आम्हाला सगळ्यांना वाटतं पुढच्या पिढ्यांसाठी हे सगळं वाचवलं पाहिजे. धन्यवाद.
मी एक प्रश्न विचारू का?
हो, अगदी.
आपल्या हेल्थ आणि नदीच्या मध्ये काही कनेक्शन आहे का?
जरूर, कारण नदी सगळी पर्यावरण इकोसिस्टीम वाचवते आणि ती इकोसिस्टीम असेल तर सुंदर हवा आणि वातावरण मिळतं आणि सुंदर हवा आणि वातावरण असेल तरच पेशंटचं आरोग्य पण चांगलं राहतं.
आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिकली पार्किन्सन्सच्या पेशंटला तुम्ही असं एक्सपिरियन्स आहे का की तुम्ही नदीकाठच्या हिरवळीमध्ये, देवराईमध्ये आलं तर त्यांना त्यांचा मूड हे होतो?
हो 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 होतो, कारण देवराईमध्ये आलो, सुंदर वातावरणात आलो तर डोपामाइन नावाचं हार्मोन आणि केमिकल मेंदूमध्ये सिक्रेट होतं, जे की पार्किन्सन्स पेशंटसाठी अत्यंत आवश्यक असतं.
किती सुंदर.
पार्किन्सन्स म्हणजे नक्की काय असतो आजार?
पार्किन्सन्स हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे जिथे अनेक लक्षणं पेशंटला होतात, पण बेसिकली डोपामाइन नावाचं केमिकल मेंदूत तयार होत नाही म्हणून माणसाला ही व्याधी होते.
ओके, म्हणजे यामध्ये निसर्गाचा किती उपचारासाठी उपयोग होतो?
निसर्गाचा उपचारासाठी उपयोग होतो, कारण मूड जर चांगला राहिला पेशंटचा तर पेशंटच्या ते केमिकल काही प्रमाणात मेंदूमध्ये तयार होतं.
ओके.
म्हणजे गोळीविना ते जर केमिकल मेंदूमध्ये तयार झालं तर त्यामुळे तो दिवस पेशंटचा खूप चांगला जातो.
ओके, मग आता यांना किती वर्ष झाली आता येऊन?
मला 19 वर्ष झाली.
19 वर्ष झाली. ओके, तुम्ही ह्या आंदोलनाला व्हीलचेअरवर आलेला आहात, तर तुमची काय भावना आहे?
मला वाटतं की हे connection between chemicals and Parkinson is very pronounced आणि त्यामुळे नदीला पॉल्युशन कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले पाहिजेत.
ओके, दूषित पाण्याचा या आजाराशी काही संबंध असतो?
ॲक्च्युली नाही आहे, दूषित पाण्याचा या आजाराचा संबंध नाही.
बर, पण स्वच्छ हवेचा असू शकतो.
स्वच्छ हवेचा पण आहे, परिणाम कशाचा आहे माहिती नाही, पण ओव्हरऑल आरोग्यावर हो
पण निसर्गाचा समतोल राहिला तर ह्या आजारामध्ये मदत होऊ शकते,
होऊ शकते.
जो काही पेशंट असेल त्याला रिकवर होण्यासाठी
जे जे चार गोष्टी रिकव्हरीला उपयुक्त आहेत त्यात नक्कीच एक स्वच्छ वातावरण.
वातावरण हवं. त्या वातावरणासाठी आपल्याला झाडं गरजेची आहेत, सगळ्यात महत्त्वाचं.
मी बोलू का 2 मिनिटं?
बोला.
अमेरिकेत असं दिसून आलंय की जिथे जिथे खूप इंडस्ट्री होती आणि इंडस्ट्रीयल ॲग्रिकल्चर आहे तिथे पार्किन्सन्सचा इन्सिडेन्स खूप जास्त आहे. आणि आता रिसर्च चालू आहे की कुठले केमिकल्स आहेत का जे पार्किन्सन्सला रिस्पॉन्सिबल आहेत, पण अजून ते रिसर्च स्टेजमध्येच आहे.
ओके.
त्यामुळे आपल्या वातावरणात वेगळी वेगळी केमिकल्स वगैरे आपल्याला नको आहे. आपल्याला शुद्ध हवा पाहिजे त्याच्यासाठी आणि शुद्ध पाणी पाहिजे त्याच्यासाठी हा नदीचा लढा आहे.
ज्यांना म्हणजे आत्तापर्यंत असे आजार झालेले आहेत त्यांच्यासाठी तर झाडं वाचवणं गरजेचं आहे, पण इथून पुढच्या काळामध्ये आपल्यामधले जे काही सुदृढ नागरिक आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आपलं पर्यावरण, आपला निसर्ग जपणं.
आणि पार्किन्सन हा फक्त ओल्डर लोकांचा नाही आहे, आता तो तरुणांना पण होतो आहे.
तरुणांना पण होतोय. त्यामुळे निसर्ग गरजेचा आहे, वातावरणामध्ये चांगली झाडं आणि चांगलं पर्यावरण गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही या आंदोलनाला पाठिंबा देताय.
तो निसर्ग वाचणं गरजेचं. हो, बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.